वाघ्या कुत्र्याचं स्मारक तिथे नव्हतंच, संभाजीराजे छत्रपतींनी पुरावे केले सादर. काय म्हणाले छत्रपती संभाजीराजे, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक बचाटे स्वागत करतो तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, रायगडवरील वाघ्या कुत्र्याची समाधीवरून सध्या राजकीय वाद निर्माण झाला असून ती हटवण्याची मागणी केली जात आहे. गेल्या काही दिवसापासून रायगडवरील वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाचा वाद चर्चेत असल्याचं दिसत आहे. छत्रपती घराण्याचे वंशज संभाजीराजे छत्रपती यांनी वाघ्या कुत्र्याचं स्मारक रायगडवरून हटवण्यात यावं अशी मागणी करणारं पत्र राज्य सरकारला दिलं आहे. मात्र त्यांच्या या मागणीनंतर वाघ्या कुत्र्याच्या ऐतिहासिक संदर्भाबाबत शोध घेतले जाऊ लागले. खरंच शिवरायांकडे वाघ्या नावाचा असा कुठला कुत्रा होता का, यावर चर्चा सुरू झाली. त्या संदर्भात असा खुद्द संभाजीराजे छत्रपतींनी यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं आहे. रायगडवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. या समाधीची उंची छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपेक्षाही जास्त आहे. याआधी अनेकदा वाघ्या कुत्र्याच्या समाधीसाठी कोणतेही ऐतिहासिक संदर्भ नसल्याचा मुद्दा अनेक शिवप्रेमींनी उपस्थित केला होता. आता संभाजीराजे छत्रपतींनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर पुन्हा एकदा त्यावर चर्चा सुरू झाली आहे. माहितीच्या अधिकारातून माहिती समोर आली आहे की दरम्यान संभाजीराजे छत्रपती यांनी आज पत्रकार परिषद घेऊन वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात स्पष्टीकरण दिलं आहे. त्यासाठी त्यांनी पुरातत्व विभागाकडून माहितीच्या अधिकारात मिळालेल्या माहितीचा दाखला दिला. आज मी पुरातत्व खात्याच्या महासंचालकाची भेट घेतली, त्यानंतर सविस्तर इतिहास सांगितला. माहितीच्या अधिकाराच्या माध्यमातून अनेक शिवभक्तांनी पुरातत्व खात्याकडून जे मिळालं होतं त्याची मांडणी केली, असं संभाजीराजे छत्रपती म्हणाले. पुरातत्व खात्याने माहितीच्या अधिकारात स्पष्टपणे सांगितलं आहे की वाघ्या कुत्र्याचं स्मारक त्याच्या सुरक्षित स्थळांच्या यादीत कुठेही नोंद नाही. वाघ्या कुत्र्याचं स्मारक एकोणीसशे छत्तीसला पूर्ण झालं. दोन हजार सव्वीस पर्यंत ते स्मारक काढलं नाही तर त्याची नोंद संरक्षित स्थळाच्या यादीत समाविष्ट होईल. ही माहिती पुरातत्व खात्याने दिली आहे. त्यामुळे हा विषय मी घेतला आहे. अनेक शिवभक्तांनीही पूर्वी हा विषय घेतलेला आहे. दुर्दैवाने त्यावर न्याय मिळाला नाही म्हणून ही मागणी मी पुन्हा करतोय, असं त्यांनी नमूद केलं आहे. मित्रांनो, सर्व जनतेच्या मनात पडलेला प्रश्न आहे, वाघ्या कुत्र्यानं खरंच चित्तेत उडी घेतली का? चला पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांना अग्नी दिला जात होता तेव्हा वाघ्या कुत्र्यानं त्यात उडी घेतल्याचे ऐतिहासिक पुरावे नाही, असं संभाजीराजे छत्रपती म्हणाले. एकोणीसशे पंचवीसला छत्रपतींच्या समाधीचा जीर्णोद्धार व्हायच्या आधीच काही छायाचित्रे आहेत. एकोणीसशे सव्वीसला लोकमान्य टिळकांच्या माध्यमातून एक स्मारक समिती निर्माण झाली होती. त्या समितीने स्मारकाचा जीर्णोद्धार पूर्ण केला. त्यावेळी पुरातत्व खात्याने दोन हजार रुपये दिले होते. तेव्हाच्या सरकारने पाच हजार रुपये दिले होते. तेव्हा अनेक शिवभक्तांनीही स्मारकासाठी मदत केली होती. त्यातून शिवरायांचं स्मारक पूर्ण झालं, अशी माहिती संभाजीराजे छत्रपतींनी दिली आहे. वाघ्या कुत्र्याचं स्मारक का उभं राहिलं यावर अनेक वाद होत आहेत.
महाराष्ट्रातल्या एकाही इतिहासकाराने सांगितलं नाही की वाघ्या कुत्र्याचे ऐतिहासिक संदर्भ आहेत म्हणून. शिवाजी महाराजांच्या काळात कुत्रे असू शकतात, स्वतः महाराजांचेही काही कुत्रे असू शकतात, पण राजसन्यास या नाटकातून एक दंतकथा निर्माण झाली. त्या नाटकाने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली. त्यातून वाघ्या कुत्र्याची दंतकथा निर्माण झाली आणि त्याचं स्मारक तिथे बांधण्यात आलं, असंही त्यांनी नमूद केलं आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कितीपट खरी वाटली?